जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आज आपण बघू शकता DMERची जी एक्झाम होती मित्रांनो 25 सप्टेंबर आणि 26 सप्टेंबर रोजी, तरी अचानक पोस्टपोन झालेली आहे. त्याचे कारण काय आहे मित्रांनो आणि ते लेटर खरंच आहे का खोटं आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत. त्यासाठी बघा, आता ज्या मित्रांची एक्झाम होती उद्या आणि परवा त्यांना मेल आलेले आहे मित्रांनो. ते मेलमध्ये काय सांगितलेलं आहे ते थोडक्यात बघणार आहोत आपण. तर चला, मी मागं व्हिडिओ बनवला होता. आपण हे लेटरवर जे सूचनापत्रक आलं होतं त्याच्याबद्दल खूप मुलांचे कमेंट आले होते, सर खरंच कॅन्सल झालेली आहे का, का हे लेटर फेक आहे? फेक वगैरे काही नाही मित्रांनो, खरंच पोस्टपोन झालेली आहे. कारण त्याचा सत्यता कशात आहे मित्रांनो, मेलमध्ये. हे बघा, तर माझी स्वतः एक्झाम होती DMERची. तर बघू शकता तुम्हाला, मलासुद्धा मेल आलेला आहे. आणि ज्या मित्रांची एक्झाम 25 आणि 26 तारखेला आहे त्यांना मेल आलेले आहे, त्यांनी आपापले मेल चेक करू शकता मित्रांनो. मेलमध्ये काय सांगितलेलं आहे आपण थोडक्यात बघणार आहोत. इथं तुम्ही बघू शकतात, Postponement of DMER recruitment exam schedule किती 25 आणि 26 सप्टेंबर 2025. ज्यांची एक्झाम शेड्यूल 25 आणि 26 होतं त्यांची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे. खाली बघा, तुम्ही बघू शकता इथं मेल ID, हे मेल आलेले आहे. त्यासोबतच खाली हे बघा, डिअर कॅन्डिडेट, ज्या मुलांची एक्झाम आहे त्यांना 100% मेल आलेला आहे आणि टेक्स्ट मेसेजसुद्धा आलेला आहे मित्रांनो. त्यासोबत तुम्ही बघू शकता, this is to inform your that the DMER recruitment exams schedule on 25th and 26 September 2025 have been postponed. तर बघू शकता, जी 25 आणि 26 तारखेची एक्झाम होती मित्रांनो ती पोस्टपोन झालेली आहे due to the ongoing natural calamity situation in certain parts of Maharashtra. तर तुम्ही बघू शकता जी नॅचरल कॅलमिटी जी आहे मित्रांनो, जे आपण बघू शकतात, कारण अतिवृष्टी झालेली आहे त्याच्यामुळे हे पेपर कॅन्सल झालेले आहे मित्रांनो, त्यासाठी त्यांनी पोस्टपोन केलेले आहे. तर खाली काय दिलेलं आहे, the received schedule for this exam will be inform shortly. जी तुमची एक्झामचं शेड्यूल आहे ते लवकरच कळवण्यात येईल मित्रांनो तुम्हाला. Candidates are advise to regularly visit the website for further update. जर तुम्हाला अपडेट पाहिजे असेल तर तुम्ही ते वेबसाईटला जाऊन चेक करत राहा. जे परिपत्रक आणखी येणार आहे, ही जी एक्झाम कॅन्सल झालेली आहे त्याचं परिपत्रक लवकरच येणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वारंवार व्हिजिट करायची वेबसाईटला, कधीसुद्धा परिपत्रक पडू शकतं आणि एक्झामची डेट डिक्लेअर होऊ शकते. तर माझ्यानुसार तरी हे बघू शकता तुम्ही, रिगार्ड कोणी पाठवलं आहे, DMER. तर आता एक्झाम कधी होऊ शकते तुम्हाला काय वाटतंय? तर मला तरी वाटतं आता 28 ते 29 तारखेपर्यंत एक्झामचे शेड्यूल आहे. फक्त 25 आणि 26 तारखेची एक्झाम ही कॅन्सल झालेली आहे. तरी नेक्स्ट मंथमध्ये 2 ते 3 तारखेला ही एक्झाम होऊ शकते मित्रांनो. किती? 2 ते 3 तारखेला हे एक्झाम होण्याचे चान्सेस आहे. जसं आपल्याला DMER ह्या वेबसाईटवर मी सतत चेक करत असणारच आहे मित्रांनो. त्याचे नवीन परिपत्रक आले, वेळापत्रक आले, मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकणारच आहे आणि यूट्यूब चॅनलला तुम्हाला माहिती देणारच आहे. आणि जे अपडेट आता उद्या आपण काय करू, थोडंसं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता DMERचे हेल्पलाईन नंबरवर मी सकाळी कॉल करून विचारणारच आहे की मित्रांनो, ही जी एक्झाम कॅन्सल झालेली एक्झाम कधी होईल, त्यासाठी आपण थोडंसं विचारपूस करूया. आणि नेक्स्ट व्हिडिओ मी टाकणारच आहे की जी माहिती मला तिकडून भेटणार आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. आणि जे 25-26ला आणि 27, 28, 29ला जे मुलांची एक्झाम आहे ती कंटिन्युअस होण्याचे चान्सेस आहे मित्रांनो. फक्त 25 आणि 26 तारखेसाठी तर त्यांनी हे दिलेलं आहे. तर आपण नेक्स्ट अपडेट येण्यापर्यंत आपल्याला वेट करावं लागणार आहे मित्रांनो. जी एक्झामची तारीख येईल ती आपल्या टेलिग्राम चॅनलला मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली तिथंसुद्धा मी टाकणार आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.